राज्यात एक किल्ला असा आहे जो कधी समुद्रात असतो तर कधी जमिनीवर असतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग चोपन्नावा आणि आज मी बोलतोय अलिबागच्या कुलाबा किल्ल्याबद्दल. राज्याची सागरी सुरक्षा बळकट करण्यासाठी महाराजांनी हा किल्ला उभा केला होता. पण या किल्ल्याची खासियत ही आहे की भरतीच्या वेळी हा किल्ला चारही बाजूने पाण्याने वेढलेला असतो. यामुळे हा किल्ला जलदुर्ग बनतो. त्यामुळे तिथे बोटीने जावं लागतं. तर ओहोटीच्या वेळेला किल्ल्यापर्यंतची जमीन उघडी पडते. यामुळे हा किल्ला जमिनीशी जोडला जातो आणि मग त्यावर आपल्याला पायी सुद्धा जाता येतं. हा किल्ला एका मोठ्या खडकावर उभारण्यात आलाय. हा खडक दक्षिण दिशेला दोनशे सदुसष्ट मीटर तर पूर्व पश्चिम दिशेला एकशे नऊ मीटर लांब आहे. हा किल्ला बांधताना दगडाचे मोठे मोठे चिरे नुसते एकमेकांवर रचलेत. त्यांच्या फटीत चुना भरलेला नाहीये. त्यामुळे समुद्राची लाट किल्ल्याच्या भिंतीवर आपटल्यावर पाणी दगडांमधल्या फटीत जातं आणि लाटेचा स्पीड हा आपोआप कमी होतो. त्यामुळे जोरदार लाटांचा या किल्ल्यावर काहीही परिणाम होत नाही. सोळाशे ऐंशीच्या आसपास हा किल्ला बांधला गेलाय. आजही गडावर मंदिर, तलाव, वाडे, पागा, कोठी यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. असा आहे हा दुर्मिळ कुलाबा किल्ला. तुम्ही या किल्ल्याला भेट दिली आहे का? दिली असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.